क्रांतिकारी जय भीम. हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. दलित पॅंथर संघटनेच्या अध्यक्षपदी बुद्धभूषण कुंदन गोटे यांची नियुक्ती जाहीर झाली आहे. दलित पॅंथर संघटनेच्या सर्वेसर्वा मल्लिका अमरशेख यांनी अंधेरी येथील दादासाहेब सांस्कृतिक केंद्रामध्ये त्यांची नियुक्ती जाहीर केली आहे. त्याबद्दलची ही बातमी आहे. नमोबुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. मी आता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्राच्या जवळ आहे. आज या ठिकाणी दलित पॅंथर या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पॅंथर नेते साहित्यिक नामदेव ढसाळ यांच्या नेतृत्वाखालील दलित पॅंथर संघटनेची आज सभा झाली या केंद्रामध्ये आणि या संघटनेच्या अध्यक्षपदी बुद्धभूषण उर्फ बाळा गोटे यांची निवड जाहीर करण्यात आलेली आहे. आपण बुद्धभूषण तथा बाळा गोटे यांना विचारू की आजच्या आपल्या या झालेल्या अभ अभिनंदनीय निवडीबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. ही जी माझ्या खांद्यावर जबाबदारी आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आंबेडकर चळवळीमध्ये अनेक पक्ष, अनेक संघटना स्थापित झाल्या, त्यांनी त्यांच्या पद्धतीने बाबासाहेब मांडले आणि ते बळकट करायचा प्रयत्न केला. परंतु पन्नास वर्षाआधी जी दलित पॅंथरनी या महाराष्ट्रातला नाही तर देशाला जे नाव निर्माण करून दाखवलेलं आहे याची जागा कोणीच घेऊ शकलं नाही. प्रत्येक मनामनामध्ये सध्या दलित पॅंथर आजही जिवंत आहे. कुठे ना कुठे ते नेतृत्व हिरावलं होतं, पण मॅडमच्या माध्यमातून त्यांनी मला एक संधी दिली, त्यांनी ही घोषणा केली याचे पुढं पुढील सर्व सूत्र तुम्ही सांभाळा, बांधणी करा.
मॅडमचं नाव नाव घ्या.
मल्लिका नामदेव ढसाळ मॅडम यांनी माझी नियुक्ती केली आणि नवीन एक सुरुवात करून मोठा जनसमुदाय कसा एकत्र होऊन आंबेडकरी चळवळीला अजून कसा मजबूत करेल, अन्यायग्रस्तांना रस्त्यावर उतरून त्यांचे मुद्दे कसे सोडवतील. आज दलित पॅंथर ही केवळ कार्यक्रमापुरती मर्यादित संघटना दिसू लागली आहे, परंतु ही लढाऊ संघटना कशी होती ते आज इथं आम्ही दाखवून देणार आहोत.
संघटनेच्या अध्यक्षपदाची धुरा आता आपण सांभाळल्यानंतर आपल्यासमोर कोणते प्रश्न आहेत की ह्या प्रश्नांना हात घातला पाहिजे आणि पूर्वीची पॅंथर आता जागी झालेली आहे हे दाखवून दिलं पाहिजे?
असे अनेक प्रश्न आहेत. मला आठवतंय की सध्याचं नाही, एक मागचं उदाहरण तुम्हाला अजून देतो. एक दीड वर्षाआधी एका गावाची कमान जे बौद्ध समाजाचे मागासवर्गीय लोकांचे बांधत होते, ते अख्खं गाव खाली करून मागासवर्गीय लोक चालले होते, त्याच्यावर एकाही माणसाने आवाज उचलला नाही. असे अनेक मुद्दे आहेत, जसे परभणीचं प्रकरण असो, अनेक गोष्टी असो, त्याच्यावर जी भूमिका खरी म्हणून आंबेडकरवादी म्हणून आली पाहिजे ती भूमिका कुठं ना कुठं येत नाही. तो एखादा मुद्दा धरून ठेवतात, त्याच्यानंतर सोडून देतात. अरे तोपर्यंत त्यांना न्याय भेट भेटत नाही तोपर्यंत लढलं पाहिजे. ही पॅन्थरची भूमिका आहे आणि ही त्यांनी निभवलीच पाहिजे. येणाऱ्या काळात जिथे जिथे अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आम्ही आम्ही नाही तर आमची पूर्ण टीम जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनीही बुद्धभूषण तथा बाळा गोटे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. नितीन भाऊ, काय सांगाल?
या महाराष्ट्रामध्ये कुंदन गोटे आणि चंदन गोटे या दोन्ही भावांनी मिळून या समाजाला अभिप्रेत असलेलं आंबेडकरी चळवळीचं एक वादळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं. त्याच काळी दैनिक विश्वसम्राटच्या माध्यमातून आमचा देखील एक प्रयत्न होता आणि म्हणून त्यावेळी हे दोन भाऊ आणि मी आम्ही तिघांनी असं ठरवलं की समाजामध्ये जो जो उभा राहू इच्छितो, बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला जो कोणी कार्य करू पाहत असेल त्याला ठामपणे सर्व पद्धतीने ताकद दिली पाहिजे. त्या एक लाईनवरती आम्ही तिघंजणं काम करायचो. हे करत असताना भूषणजी फार लहान होते, पण हे करत असताना घरची चर्चा होत असताना आम्ही असं बोलायचो की अशी कधी काय वेळ जर आली, आपण नसलो तर आपण एकामेकाच्या परिवाराच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळेस मला आज कळालं की एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती पाहता आदरणीय सन्माननीय साहित्यिकार लढाऊ नेतृत्व नामदेव ढसाळ साहेबांनी स्थापन केलेली दलित पॅंथर ही संघटनेचं नेतृत्व भूषण यांच्याकडे येत आहेत आणि मल्लिका नामदेव ढसाळ या त्यांच्या धम्मपत्नी ह्या उपस्थित राहून त्यांनी त्यांना आशीर्वाद देणार होते, त्यांच्याकडे ते धुरा देणार होते. म्हणून माझं ॲक्सिडेंट झाला असताना आज वीस दिवस मी बिल्डिंगच्या खाली आलो नाही, पण असा हा पाय घेऊन मी भूषणला शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि भूषण माझ्या मुलासारखा आहे, मी त्याचा काका आहे. भूषणच्या येणाऱ्या सामाजिक आणि राजकीय धुरेमध्ये फार महत्त्वाची जबाबदारी मी याच्यासाठी निभवेल, कारण आता कुणी राहिलं नाही अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी. अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी नामदेव ढसाळ साहेबांनी स्थापन केलेली दलित पॅंथर जर पुढे येत असेल आणि भूषणजी त्याचं नेतृत्व करत असेल तर त्यांना संपूर्ण ताकद देण्याचं काम जय भीम आर्मीच्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते मजबूतीने त्यांच्या पाठीमागे उभे राहतात. येणाऱ्या पाच जानेवारी येणाऱ्या पाच जुलैला शिवाजी मंदिर या ठिकाणी बौद्ध समाजाचे सर्व पक्षातील आजी माजी आमदार, प्रमुख कार्यकर्ते, अध्यक्ष, सरचिटणीस याच्या पहिल्यांदा बैठक बोलवली आहे. मला वाटते वीस बावीस वर्षाच्या नंतर अशी बैठक पहिल्यांदा होणार आहे. आणि होय, आम्ही सर्वांनी आता नारा दिलेला आहे, आपण कोणत्याही संघटनेचे असा पण महाबोधी महाविहार बुद्धगयाच्या विषयावरती आपण सर्वांनी आपल्या संघटनेचे जोडे बाहेर ठेवून त्या दिवशी पाच तारखेला आम्ही येणार आहोत. आणि ते निमंत्रण आज मी भूषणला पण दिलेलं आहे आणि भूषणजी पण आपल्या पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी उतरणार आहेत. अशी एक पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला विचार पुढे नेणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे आम्ही आता ठामपणे उभे राहणार आहोत. एक तुम्हाला सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, आम्ही एवढे भाग्यवान आहोत की अनेकांचे बाप अनेक आहेत, कुणी कुणाला मानते, कुणी कुणाला मानते. आमच्या संघटनेचं नाव जरी वेगळं वेगळं असलं पण आमचा बाप एक आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून अशा होतकरू तरुण नेतृत्व करण्यासाठी कोण जर पुढे येत असेल, आम्ही ठामपणे बाबासाहेब आंबेडकरचे अनुयायी सर्व त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
शेवटचा प्रश्न बाळा, जसं नितीन भाऊंनी सांगितलं की अन्यायाचा प्रतिकार करण्याचे आता कोण उभं राहायला तयार नाही, दलित पॅंथरचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून आंबेडकरी चळवळीतील तरुणांना अन्यायाचा प्रतिकार करण्यासंदर्भात आपण काय आवाहन कराल?
पहिले तर कॅमेरा इथं दाखवा आणि हे जे लोक जमलेत आणि आज जे लोक आलेत हा तोच ध्यास घेऊन चाललेत की आपल्याला परत एकदा दलित पॅन्थरची बांधणी करायची आहे. परत एकदा हे जे नाव जे कुठे ना कुठे लोक कमी होत चाललं या विसरत चाललंय, त्याच्या शाखा बनत चालल्या आहेत, परंतु जे ओरिजिनल नाव आहे ते कुठं ना कुठं कमी होतंय, याचा मनात एक लोकांच्या खंत आहे. याचं नेतृत्व जे काही मला सोपवलंय याचं कारण हेच आहे की युवा पिढी कशी पुढं जोडल्या जाईल आणि युवा पिढी कशी पुढे येईल याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल. दलित पॅंथर हे बाबासाहेबांच्या विचारावर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर, बाबासाहेबांनी एक मूळ मंत्र दिलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
याच मूळ मंत्रावर आधारित ही दलित पॅंथर स्थापन होऊन त्याच्या पुढील कार्य करत या देशात त्यांनी नाव कमवलं. आणि हेच मी सर्वांना आवाहन करेल की आपण सर्व युवकांनी आता एकत्र झालं पाहिजे. समाजावर खूप बाधा येत आहे, संकट येत आहे. तुम्ही आता जागे झाले नाही तर तुम्ही कधीच जागे होऊ शकत नाही. आता ही खरी वेळ जागे होण्याची आली.
दलित पॅंथर!
दलित पॅंथर, दलित पॅंथर!
डॉक्टर
बोल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलित पॅंथर, दलित पॅंथर, पॅंथर! जय भीम, जय भीम, जय भीम! अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नामदेव ढसाळ साहेबांचा, नामदेव ढसाळ साहेबांचा.
ताई ढसाळांचा, मल्लिकाताई ढसाळांचा, मल्लिकाताई ढसाळांचा. दलित पॅंथर, दलित पॅंथर! जय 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 भीम! बाळाभाऊ गोटे आगे बढ़ो! बुद्धभूषण गोटे आगे बढ़ो! बुद्धभूषण गोटे आगे बढ़ो! जय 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 भीम! माननीय गोटे साहेब अमर रहे! माननीय कुंदन गोटे साहेब अमर रहे! माननीय कुंदन गोटे साहेब अमर रहे!
माननीय चंदन गोटेजी, माननीय चंदन गोटेजी.
जय भीम. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने नवनिर्वाचित दलित पॅंथर संघटनेचे अध्यक्ष बुद्धभूषण कुंदन गोटे यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.